जिल्ह्यातील सिल्लोड तालुक्यातील आमठाणा गावातील बहुळा नदीवर पूल बांधकामाची मागणी ग्रामस्थ गेल्या अनेक वर्षांपासून करतायत. मात्र या मागणीला कोणताही प्रतिसाद न मिळाल्यानं अखेर ग्रामस्थांनी ग्रामपंचायत कार्यालयासमोर बेमुदत उपोषणास बुधवार दिनांक 24 पासून सुरुवात केली आहे. सिल्लोड तालुक्यातील आमठाणा गावातील बस स्टँड ते गावात जाण्यासाठी बहुळा नदीवर पूल बांधकामाची मागणी ग्रामस्थ गेल्या अनेक वर्षांपासून ग्रामपंचायत तसेच वरिष्ठ शासकीय कार्यालय व लोकप्रतिनिधींकडे लेखी व तोंडी स्वरूपात करत आहेत. मात्र त्यांच्या या मागणीला कोणताही प्रतिसाद मिळालेला नाही. पावसाळ्यात नदीला पाणी असल्यानं गावातील शेतकरी, विद्यार्थी, रुग्ण व सर्वसामान्य नागरिकांना मोठ्या अडचणींना तोंड द्यावं लागतंय. रुग्णवाहिका, शालेय बस व वाहतुकीचे साधनांपासून वंचित गावकरी अखेर पुलाच्या मागणीसाठी आक्रमक झाले.
चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.